नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी सहज मी खिडकीच्या इथे उभे होते आणि पाऊस येणार असं वाटत होतं, पण पाऊस काही आला नाही. म्हणून मी चहा बनवला. कोरा चहा मला खूप आवडतो, कोरा चहा. आणि आईने पोहे केले होते. तर चहा आणि पोहे खाण्याचं काही कॉम्बिनेशन अलगच आहे. कोणाकोणाला आवडतं मला नक्की सांगा. तर मी चहा आणि पोहे खात उभी होती. वाटलं होतं पाऊस येईल, पण पाऊस काही येईना. शेवटी पावसाची वाट बघत बघत मला कामांना सुरुवात करायची होती. सो पाच मिनटं उभी राहिली, चहा आणि पोहे खाऊन घेतले, चहा पिऊन घेतला आणि नंतर गेली किचनमध्ये. आईने मला सांगितलं होतं डाळ भाताचा कुकर लावायचा आहे. सो मी कुकर लावण्याची तयारी करत होते आणि इथे टोपात मी तुरीची डाळ घेतली होती. पण घाईघाईमध्ये असं झालं की तुरीच्या डाळीत मी मुगाची डाळ मिक्स करायला विसरले होते. पण ठीक आहे, चालेल, चालतं, एखाद दिवशी कधीतरी तुरीची डाळ खावी. आणि नंतर मी ते तांदूळ तांदूळ घेतले होते. तांदळात तुम्ही बघू शकता, तांदळाला कीड लागू नये म्हणून आपण तिरफळं घालतो. जेव्हा आपण जास्त तांदूळ घरात भरून ठेवतो तेव्हा तिरफळांचा उपयोग होतो किंवा बोरिक पावडर वापरली जाते. तर मी इथे तांदूळ घेतले होते. तांदूळ निवडून घेतले चांगले, कारण थोडेसे एखादा दगड किंवा काही असू शकतं म्हणून एकदा तांदूळ निवडून घेतले. इथे मी डाळीसाठी कांदा आणि टोमॅटो मिरची चिरून घेतला. बरेच जण कांदा टोमॅटो हा फोडणी घालताना तेलावरती घालून घेतात. मी डाळ लावताना कुकरला आतमध्ये घालून घेते. कुकर लावून झाला आणि मी बाहेर गेली तर इथे बघू शकता ही भाजी आहे कुरड्याची. बऱ्याच जणांना माहिती असेल जे कोकणातले असतील. आणि इथे पुढे आली आणि इथे ही ओव्याची पानं आहेत. ओव्याची चांगली भजी होते, कोणाकोणाला माहिती आहे मला सांगा. नंतर मी पुढे आली तर पुढे येऊन आमच्या समोरच्या जागेमध्ये बाबांनी खूप अशी झाडं लावलेली आहेत. सो इथे आई म्हणाली होती आज वांग्याची भाजी बनवायची आहे, तर मी वांगी बघायला आली होती. ही आहेत गावठी वांगी आणि मुंबईत तर जनरली आपण विकतच घेतो. गावातच असं होतं की तुम्ही झाडावरची वांगी स्वतः काढून आणता आणि त्याची भाजी बनवता. आणि विशेष म्हणजे गावच्या वांग्यांची जी भाजी होते त्याची चव काही वेगळीच असते. आणि एक जो झाडावरून ताजी भाजी तोडण्याचा जो आनंद आहे हा मुंबईत राहून कधीच भेटत नाही, कारण आपण नेहमी भाजीवाल्याकडे जाऊनच भाजी घेतो. आणि इथे ते मला सगळं सुख बघायला भेटत होतं. स्वतः मी वांगी काढून आणली आणि वांगी काढताना जी फिलिंग होती, जे छान वाटत होतं ते न सांगण्यासारखं आहे, कारण हा सगळा अनुभव मुंबईत घेता येत नाही. आत्ता मी गावी आहे म्हणून मला हे सगळं बघायलाही भेटतं आहे आणि अनुभवायलासुद्धा भेटतं आहे. तर चला, तर आता वांग्याची भाजी बनवायची आहे मला, म्हणून मी घरी गेली. आणि बघू शकता माझ्या हातात जी वांगी आहेत ती किती सुन छान वाटतात आहेत, फ्रेश आहेत, नुकतीच झाडावरची काढलेली आहेत. तर मी भाजीसाठी आणि डाळीसाठी मला कढीपत्ता लागणार होता, तोही मी ताजा बघा तोडून घेऊन आली आहे. आणि ताज्या कढीपत्त्याची चव आणि त्याचा जो सुगंध येतो फोडणीला घालताना तो अप्रतिम असतो. तर मी हा कढीपत्ता घेऊन आली आहे. छान अशी मोठी पानं आहेत कढीपत्त्याची.
तर कढीपत्ता घेतला आणि मी आली घरात. घरात मी येऊन पहिली वांगी धुवून घेतली आणि चांगली व्यवस्थित कापून घेतली, जी मला भाजी बनवायची आहे. तर मी अशा बारीक अशा फोडी करून घेतल्यात. तुम्ही तुम्हाला हव्या तशा फोडी करून घेऊ शकता. आणि आईने मला सांगितलं होते की याच्यामध्ये एक बटाटा घालायचा आहे. सो वांग्याच्या भाजीसोबत कोणतीही भाजी असो त्याच्यासोबत बटाटा घातला की ती छानच होते. अशी मी वांग्याची भाजी बनवून घेतलेली आणि यामध्ये मला घालायचे होते चणे, ते मी चणे घालून घेतले आणि एक साईडला ही डाळ बनवली. आणि असं मी आजचं जेवण केलं होतं. तर तुम्ही काय केलं नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा.